ओबीसी जागा हो, संघर्षाचा दादा हो, ओबीसी जागा हो, संघर्षाचा दादा हो.
मराठा आरक्षणाबाबतीत सरकारने काढलेल्या जी आर नंतर राज्यातील ओबीसी समाज आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत असून ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील ओबीसी समाजाने तो जी आर फाडून मुरबाड तहसीलदार कार्यालयासमोर साखळी उपोषण केले. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमधील आझाद मैदानावर मराठा समाजाच्या आरक्षणासाठी केलेल्या उपोषणानंतर सरकारने मराठा समाजाच्या मागण्या मान्य करीत त्यातील काही मागण्यांबाबत जी आर काढला. त्यामुळे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. या निर्णयाविरोधात मुरबाडमधील ओबीसी समाज बांधवांनी हैदराबाद गॅझेटियर बाबतचा शासन निर्णय रद्द करावा या प्रमुख मागणीसह जातनिहाय जनगणना करावी यासह विविध मागण्यांसाठी मुरबाड तहसीलदार कार्यालयासमोर तो जी आर फाडीत साखळी उपोषण केले. सर, आज एकंदरीत ओबीसी बांधवांचं जे साखळी उपोषण आहे, काय अशा मागण्या आहेत? कालच शासनाने जी आर मराठा आरक्षणाबाबत पारित केलेला आहे, यावरती काय मागणी आहे?
संपूर्ण राज्यामध्ये जे काही मराठा आंदोलन गणपती महोत्सवामध्ये चालू होतं आणि त्या अनुषंगानेच राष्ट्रीय ओबीसी महासंघ असेल तसेच विविध ओबीसी संघटनांच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये सर्व तालुका जिल्हा पातळीवर ही उपोषणं सुरू आहेत. आपल्या मुरबाड तालुक्यातील ओबीसी जे सर्व समाज बांधव आहेत यांच्या वतीने आज साखळी उपोषण आपण करत आहोत. खास करून दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मनोज जरांगे पाटील यांना जे शासनाने जी आर दिलेला आहे त्या दिवशी त्या जी आरचा निषेध करण्यासाठी खास करून आणि ओबीसी संघटनेच्या ज्या विविध मागण्या आहेत, जातनीय जनगणना झालीच पाहिजे, कुणबी प्रमाणपत्र सरसकट मराठ्यांना दिली नाही पाहिजेत आणि मराठी समाजाला कुणबी समाजामध्ये अंतर्भाव झाला नाही पाहिजे, या विविध अशा अनेक मागण्या आहेत. विद्यार्थी असेल, शेतकरी असेल, बा बाला बारा बलुतेदार असतील, यांना ज्या काही समस्या भेडसावत आहेत त्यांच्या विविध मागण्यांचं निवेदन आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सचिव लेवलला या ठिकाणी तहसीलदारांच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण देणार आहोत. आणि जो काही आम्हाला ओबीसी समाजाला जोपर्यंत न्याय मिळत नाही किंवा आमचे जे ओबीसीचे नेते छगन भुजबळ साहेब त्यांनी आणि बबनरावजी तायवाडे यांनी आम्हाला एक सांगितलेलं आहे की शांततेने आपण हे निवेदन शासन दरबारी पाठवावीत. अशा प्रकारचं हे आंदोलन आम्ही या साखळी उपोषणाचं आज सुरू केलेलं आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण दिवसभर जोपर्यंत आम्हाला वरून आदेश येत नाही तोपर्यंत हे साखळी उपोषण सुरू राहणार आहे.
आपण पाहतात life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.